New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी नजीक रुई इथं राहणाऱ्या रेश्मा जमादार यांना विद्या संगपाळ, साक्षी संगपाळ आणि विकी आगवाणी यांनी संगनमत करून बाजारभावाहून कमी दरानं बिलासहित सोने चांदी देण्याचं आमिष दाखवलं. त्यामुळे सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते चार जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत या तिघांनी रेश्मा जमादार यांनी दोन लाख, त्यांची मैत्रीण शीतल वाघमारे यांनी तीस हजार, सलीमाबी जावेद नदाफ यांनी तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये असे एकूण सहा लाख पंधरा हजार रुपये दिले. मात्र वारंवार मागणी करूनही सोने चांदी अथवा दिलेली रक्कम परत मिळत नसल्यानं फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. त्यामुळे रेश्मा जमादार यांच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. यापैकी विद्या संगपाळ आणि विकी आगवाणी या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना न्यायालयात हजर केलं असता चार दिवस पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान या गुन्ह्यातील साक्षी संगपाळ यांचा पोलीस शोध घेत आहेत.